आला आषाढी मास, लागे पंढरीची आस, केव्हा भेटतो विठ्ठला, वाटे वारकरी संप्रदायास. माऊली माऊली तुझ्या नामात रमली, विठुरायाच्या भेटीस वारी पंढरी चालली. ना भूक ना तहान, ना पाऊस ना ऊन, मी तुझ्या चरणी लीन, पालखीच्या संगतीन. पालखीच्या सोहळ्याला भक्तगण सेवा करी, कुणी अन्नदान करी, जमेल ज्याच्या त्याच्या परी. पारणे डोळ्याचे फिटावे असं मनोहारी दृश्य, गुंजे माऊलीची गाणी, येते डोळ्यातच पाणी. ज्ञाना तुका नामनाथा, साऱ्या संतांची हो गाथा, पालखीच्या सोहळ्याची काय वर्णू मी कथा.